ओ
स्वामी महाराज, झालं माझं काम. आता सांगाल का मला कथा?
alakh niranjan.
आता मला सांगा, हनुमंताने मच्छिंद्रनाथास स्त्री राज्यात जायला सांगितलं, मग त्या स्त्री राज्याचं पुढे झालं काय?
मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना तपश्चर्येत बसून भ्रमण करू लागले आणि इकडं जालिंद्रनाथ कानिपनाथांना तपश्चर्येत बसून पुढच्या गावी निघून गेले.
हं.
तेव्हा मच्छिंद्रनाथ ध्यानस्थ असताना हनुमंतराया मैनाकी राणीकडे घेऊन जातात आणि सांगतात, राणी, जगातील सर्वश्रेष्ठ पुरुष तो हाच.